मागच्या काळामध्ये बोर्डांचं एकत्रीकरण असेल, नरेंद्र पाटीलजी माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की यांनी आमच्यावर अन्याय होईल, नवीन कायदा तयार होत होता, उपोषण सुरू होतं, मी सभागृहामध्ये एंट्री घेत होतो आणि त्या ठिकाणी नरेंद्रजी तुम्ही मला भेटलात आणि सांगितलं की काही झालं तरी आम्हाला कायदा नको, याच्यामध्ये खूप अडचणी आहेत. मी कुठलाही विचार केला नाही, थेट सभागृहात गेलो, शशिकांतजींना माहिती आहे, आणि जाऊन घोषणा केली, जर कायदा माथाडी कामगारांवर अन्याय करणारा असेल असा कायदा आम्ही करणार नाही, आणि तो कायदा त्या ठिकाणी आपण परत पाठवण्याचं काम केलं. कारण शेवटी समाजातला हा महत्त्वाचा घटक आहे की ज्यांनी आपल्या मेहनतीवर आज या ठिकाणी आपला संसार उभा केला आहे, ओझं वाहून उभा केलेला आहे, आणि म्हणून अशा लोकांचं संरक्षण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी आज देखील आपल्याला निश्चितपणे या निमित्ताने सांगतो की अडचणी आहेत, पण या अडचणी दूर करण्याकरता निश्चितपणे आपलं सरकार पुढाकार घेईल. आणि विशेषतः नरेंद्रजी, नाशिकवाल्यांचा जो प्रश्न आहे, पुढच्या पंधरा दिवसामध्ये माझ्याकडे बैठक लावतो, त्या ठिकाणी पणन मंत्री आणि कामगार मंत्री या दोघांना उपस्थित करतो आणि या संदर्भात जे काही जो अन्याय आहे तो अन्याय दूर करण्याचं काम हे आपण निश्चितपणे या माध्यमातून करू.